नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फुटाण्याची चटणी तयार करूया. एक वाटी भरून फुटाणे, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, एक वाटीभर पुदिन्याची पाने, एक ते दीड इंच आले, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे सगळे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. ही चटणी करण्यासाठी अगदी सोपी आहे आणि चवीला अगदी मस्त होते. या भांड्यात मी सगळं साहित्य घालून घेतलं आहे. आता थोडेसे पाणी घालून घट्ट अशी चटणी वाटून घेऊया. आता आपली चटणी तयार आहे. हे जांबीर घेतले आहे. हे लिंबासारखेच एक फळ आहे. या जांबीराचा रस मी काढून घेते. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घालू शकता. ही चटणी या भांड्यामध्ये काढून घेऊन यामध्ये अर्धी वाटी जांबीराचा रस घातला आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घालू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घातलं आहे. तुमच्या आवडीनुसार मिठाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. आता चांगले मिसळून घेते. ही चटणी तुम्ही इडली किंवा आंबोळीसोबत घेऊ शकता. आता आपली चटणी तयार आहे. यामध्ये दोन कांदे बारीक चिरून घालूया. हे बघा, दोन कांदे अगदी बारीक चिरून घेतले आहेत. हे याप्रमाणे मिसळूया. या चटणीला फोडणी घालत नाहीत. ही चटणी अशीच सर्व करायची आहे. अशाच अगदी सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.